आल्याच्या नंतर आपल्या पक्षामध्ये जेव्हा होता त्यावेळेस निवडून आल्याच्या नंतर माझ्या तालुक्यामध्ये मी सर्व आमच्या पदाधिकाऱ्याला गोळा करून एक बैठक घेऊन सगळ्याचा सत्कार करून त्यांचे हात जोडले होते. मी त्यांचं सगळ्याचं अभिवादन केलं होतं, कारण कार्यकर्त्यामुळेच नेता घडतो किंवा कार्यकर्त्यामुळेच या निवडणुकीमध्ये यश मिळतं आणि कार्यकर्ताच तो जे असतो तो माणसाला वर नेऊन खुर्चीवर बसवतो. पण त्या खुर्चीवर बसण्याच्या अगोदर आपली जागा, आम्हाला कोणामुळे ही जागा भेटली त्याचं ज्ञान ठेवणं हे मला वाटतं की ते पण कर्तव्य राहते. माझ्या वडिलाच्या काळापासून मी राजकारण पाहत आलो. आज माझ्या वडिलाचे कार्यकर्ते जवळपास 70-70, 80-80 वर्षाचे आहेत, ते सुद्धा आज माझ्यासोबत चालतात. माझा मुलगा सुद्धा आता पुन्हा राजकारणात आलाय. 3 पिढ्यापासून आम्ही राजकारण करतो, पण अजूनही मी कार्यकर्ता स्वतःला समजतो याच्यासाठी की त्यांच्यामुळंच जे काही मी आहे ते त्यांच्यामुळंच आहे. त्यामुळं मी आपल्याला स्वतःला कार्यकर्ता समजत असतो. बांधवांनो, आजची ही जी निवडणूक आहे ती फार वेगळी निवडणूक आहे. आता इथं गोरगावकर साहेब आहेत, आपल्यामध्ये सर्वांमध्ये ज्येष्ठ अशी मंडळी सगळ्या जणांना आज अनेक राजकारण, अनेक election पाहिले. खूप दिवसापासून राजकारण जरी करत असलो आपण तरी इतकी वाईट परिस्थिती राजकारणाची कधीही नव्हती, इतकी वाईट परिस्थिती आज या राजकारणाची होऊन बसलेली आहे. आज सत्ताधाऱ्याने जे काही उच्चांक मांडलेला आहे, जे काही उद्रेक केलेला आहे, ते अतिशय आता सहन होत नाही आहे कोणाला. जोपर्यंत सगळ्याला सहन होत होतो तोपर्यंत कोणी काही बोललं नाही. लबाडीवर लबाडी, लबाडीवर लबाडी सांगू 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 कोपराला गुळ लावू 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 आता हे 10 वर्ष लोटले गेले. पण आता कोणाला सहन होत नाही म्हणून ही सगळी आपण जी आघाडीची मंडळी जमलेली आहे. आता अभिजभाईनं सांगितलं, पटेल साहेबांना सांगितलं की आपण याच्यातले बसलेले माणसं बरेच जण बऱ्याच निवडणुकीमध्ये एकमेकांच्या विरोधात उभं टाकलं. मग आपण हे सगळे एका जागी का आलो? तर याचं कारण आहे की आता सहनच होत नाहीये आणि आता जर आपण आवाज उचलला नाही तर पुन्हा आपल्याला म्हणायचंही काम नाही, अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे. त्यामुळं आपल्याला सर्वांना आज एका जागी येणं आणि या हुकुमशाहीला, या धनशक्तीच्या विरोधात आपण आपली ही सर्व जनशक्ती उभी करणं गरजेचे आहे बांधवांनो. म्हणून आपण सर्वजण एका जागी आहोत. आणि आज घडीला मी उमेदवार म्हणून नाही आहे, नागेश पाटील हा काही छोटा माणूस आहे, फार लई मोठा माणूस नाही.
पण या आघाडीनं जे आपल्याला या भारत देशामध्ये जे इंडिया आघाडीनं आज जे एक ध्येय समोर ठेवून आपल्या पुढे जे आलेले आहेत, या देशाला वाचवण्यासाठी, या शेतकऱ्याला या जुलूमशाहीच्या याच्यातून मुक्त करण्यासाठी, बेरोजगारीला संपवण्यासाठी, महागाईला कमी करण्यासाठी या सर्व गोष्टी हे आपल्याला प्राप्त व्हावं म्हणून या आघाडीचा एक चंग बांधलेला, एक सगळ्यांनी एकमूठ केलेली आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आपण या आघाडीच्या सोबत आपण सर्वजण आज मोठ्या उत्साहानं इथं आपण आलात. मी खरोखरच मनाभावातून आपले सगळ्याचे आभार मानतो की आपण सगळ्यांनी एवढा विचार मनात ठेवून आज सर्वजण एकमेकाचे रुसवे फुगे असतील, एकमेकाचे रागलोभ असतील, ते सगळे विसरून आज इंडिया आघाडीच्या पाठीमागं उभं टाकण्याचा जो संकल्प आपण सर्वांनी केला, विशेषतः मोमेडियन समाजाचे बरेच नेते इथं मंडळी उपस्थित आहेत आणि यांनी एका मनाने एका सगळ्यांनी चंग बांधून असं ठरवलेलं आहे की आता जनशक्ती दाखवून द्यायची आहे. आणि आज कुठंतरी जे काही माणसं या सगळ्या भारत देशासाठी लढत आहेत त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं टाकायचं म्हणून आज सर्व मंडळी आज रोजाचे महिने चालू असताना सुद्धा एवढी मोठ्या प्रमाणात जमली. खरोखरच मी त्यांच्या सगळ्याचं अभिनंदन करतो, त्यांना सगळ्या धन्यवाद देतो. आता बऱ्याच जणांनी काही काही प्रश्न उपस्थित केले. आपला टाइम खरं तर 11च होता, फार जास्त वाढायला लागलाय, आपल्याला अनेक भाषणं करायची आहेत. एक दोन जणांनी प्रश्न उपस्थित केला होता, माझ्याकडून मी ते क्लिअर करू इच्छितो. आपल्या इकडला इतिहास आहे तसा, मागोमाग असं झालं की खासदार होऊन गेलं की ते कोणीकडे पळूनच चाललं, त्यामुळे माझ्याकडे सगळ्या जणांना शंकेचं बोट करणं काही वावगं नाही, वाटू शकते माणसाला, असू शकते काय गोष्टी, काय फार सगळे येतात मागायचं फाता फाता तूच काय बुवा नवीन हात का म्हणून मत दिलं, दुमत नाही. पण बांधवांनो, मी ज्या वारसाच्या खाली येतो ते बापूराव पाटील आष्टीकर माझे वडील, हे खरे आमचे शरद पवार साहेबांचे खंदे समर्थक होते. पण नंतर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस काढल्याच्या नंतर, म्हणजे ते पहिल्यापासून त्यांच्याच पक्षात होते, राष्ट्रवादी काँग्रेस काढल्याच्या नंतर त्यांनी राजकारण बंद केलं, घरी बसले, पण पक्ष नाही बदलला नंतर पुन्हा कधी. आणि मला सुद्धा शिवसेनेमध्ये जाताना, मी काँग्रेसमध्ये होतो, काम करत होतो, मला इकडे शिवसेनेमध्ये जाताना आम्हाला त्यांनी एवढा शब्द होता की बाबा चाललास तिकडं, हे संघचे तुझे काही इतके ठीक नाही, तर तुला काय कवा करतील काही सांगता येत नाही.
पण चाललास तर तिकडं राह, पुन्हा वापस फिरू नको. काम पडलं तर राजकारण बंद करून घरी बस, मात्र पुन्हा पक्ष बदलू नको. त्यामुळं बांधवांनो, माझा पक्ष बदलायचा काही विषय राहिला नाही आणि माझ्यावरच्या पारिवारिक जबाबदाऱ्या सगळ्या संपलेल्या आहेत. मला एकच मुलगा आणि एकच मुलगी, त्या दोघांचे लग्न झाले. माझ्यावरचा पारिवारिक भार सगळा कमी झाला. आता मी आहो तुम्ही आहो, चालू देऊ आता काय चालायचं. आणि फार काय अपेक्षा, मी ज्या वारसाच्या खाली येतो ते बापूराव पाटील आष्टीकर माझे वडील, हे खरे आपले शरद पवार साहेबांचे खंदे समर्थक होते. पण नंतर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस काढल्याच्या नंतर, म्हणजे ते पहिल्यापासून त्यांच्याच पक्षात होते. राष्ट्रवादी काँग्रेस काढल्याच्या नंतर त्यांनी राजकारण बंद केलं, घरी बसले, पण पक्ष नाही बदलला नंतर पुन्हा कधी. आणि मला सुद्धा शिवसेनेमध्ये जाताना, मी काँग्रेसमध्ये होतो, काम करत होतो, मला इकडे शिवसेनेमध्ये जाताना आम्हाला त्यांनी एवढा शब्द होता की बाबा चाललास तिकडं, हे संघचे तुझे काही इतके ठीक नाही, तर तुला काय कवा करतील काही सांगता येत नाही, पण चाललास तर तिकडं राह, पुन्हा वापस फिरू नको. काम पडलं तर राजकारण बंद करून घरी बस, मात्र पुन्हा पक्ष बदलू नको. त्यामुळं बांधवांनो, माझा पक्ष बदलायचा काही विषय राहिला नाही आणि माझ्यावरच्या पारिवारिक जबाबदाऱ्या सगळ्या संपलेल्या आहेत. मला एकच मुलगा आणि एकच मुलगी, त्या दोघांचे लग्न झाले. माझ्यावरचा पारिवारिक भार सगळा कमी झाला. आता मी आहो तुम्ही आहो, चालू देऊ आता काय चालायचं. आणि फार काय अपेक्षा नाही बांधवांनो, बाप दाद्याचं खूप पुण्याई आहे. एकच मुलगा आहे, ते बी दोन माळी ओढल्याशिवाय घराच्या बाहेर निघणार, बस झालं, अजून काय नाही पाहिजे. माझा बऱ्याच जणांना माहीत असेल की मी माझ्या आमदारकीच्या काळात सुद्धा कधी दादा टक्केवारी फेकेवारीच्या मागे लागलो नाही आणि भविष्यातही कधी लागणार नाही, कारण तितकं काय पोट मोठं नाहीच आहे. जेवढं आहे तेवढं बरं आहे, आनंद आहे. जेवढं आहे तेवढं आपलं मी आपला आथरण पाहूनच पाय पसरीत असतो. खरं तर हे आथरण नवं मग खरं सांगायचं तर, पण तुम्ही सगळ्यामुळं मी उगा आपलं हिंमत बांधलेली आहे, साहेबांना सांगितलं नाही तर बाबा यांच्याजवळ आता काय कोट्यावधी रुपये झाले तर येरीच फेकून दिल्यासारखे पैसे फेकून द्यायले तर उधळायले तर खोकेच म्हणाले तर आता महाजवळ कुठले खोके आले. आता यायचं असं झालं दादा की यायला पक्षच वरून पाठवणार आहे आणि आपण काय काय इकून भरती करणार आहोत त्याची. पण तरी तुमच्या सगळ्याचे आशीर्वाद हात एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण इथं जमलो. आज या जिल्ह्यातल्या सगळ्या सर्कलमधून प्रत्येक आपण इथं बसलेले काय आपण काय आम जनता नाही, सगळे प्रमुख पदाधिकारी आहोत आणि तुमच्या सगळ्याच्या भरोशावर आज या इंडिया आघाडीमध्ये आपण ही निवडणूक लढत आहोत.
त्यामुळं आपल्या सगळ्याचा पाठिंबा माझ्या पाठीमागे आहे हे गृहीत धरतो, दुमत नाही. पण बांधवांनो, आपल्याला या क्षणी एक वचन देतो, मी कधी पक्ष तर सोडणारच नाही, दुमतच नाही. पण जे काय आपल्याला मनामध्ये जे काय आज आपण 3-4 पक्ष जेवढे आपले इंडिया आघाडीचे सर्वजण एका जागी बसलेलो आहोत, मी ग्वाही देतो तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करेल. कारण एवढा मोठा आपला मतदारसंघ आहे, याच्यामध्ये मी एकटा पुरणारच नाही आहे, नक्कीच नाही आहे. पण आपापल्या पक्षाचे जे काही प्रमुख मंडळी आहे त्यांच्यासोबत बसून सल्ला मसलत करूनच मी त्यांच्याशी एकनिष्ठ राहील एवढी आपल्याला मी वचन देतो. आणि बांधवांना, आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण 3 तारखेला आपल्याला फॉर्म भरायचा आहे. 3 तारखेला आपण सर्वांनी आपल्या सर्व कार्यकर्त्याच्या सोबत सकाळचा टाइम ठेवलेला आहे, कारण दुपारून फार ऊन तपायला लागलं, 3 वाजेपासूनचा टाइम आहे आपल्याकडं. त्यामुळे सकाळी 10-10:30च्या दरम्यान आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ एकत्रित होऊ आणि तिथून इंदिरा गांधी जवाहर रोड मार्गानं गांधी चौकामध्ये येऊन आपली सभा घेऊ आणि तिथूनच आम्ही एक 2, 4, 5 नेते मंडळीला घेऊन फॉर्म भरून येऊया. हे आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण एक मोठ्या प्रमाणामध्ये या फॉर्म भरण्याच्या दृष्टिकोनातून मला व या इंडिया आघाडीला आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण यावेत हे आपल्याला हात जोडून विनंती करतो. फार काही बोलत नाही, कारण आता सगळं बोलून ठेवलं तर पुन्हा काय बोलावं, त्याच्यामुळे थोडंसं राखून ठेवतो. बरेचदा आपल्याला सगळं बोलायचंच आहे. आणि आपल्याला सगळ्यांना एक विनंती करतो, आपण 3-4 पक्ष सर्व आघाडी पक्षाची मंडळी इथं आहोत. एरिया फार मोठा आहे दादा. आणि एक सूचना अजून एक सांगायची होती की हे फोन माझ्या खिशात आहे, खूपच वाजायला आहे, पण मी आता उचलू शकणार झालो असं, कारण आपल्यासोबत असताना हे फोनवर बोलणं ठीक नाही आहे. त्यामुळं आपण व आपल्या कार्यकर्त्यांना थोडंसं सांगलं पाहिजे की जर एखादा फोन येऊन नाही उचलला तर आपण राग मानू नये, कारण आत्ताच फोन उचलणं झाले का म्हणू शकतात माणसं. पण माझा स्वभाव आहे, मी मिस कॉलला कॉल करतो, पण नंतर आता करतो, आता काही सध्याला व्हायना झालंय. त्यामुळे आपण सगळ्यांनी जराशी ती सूचना माझी जराशी आपण मोठ्या मनाने स्वीकारावी एवढंच आपल्याला सांगतो. आणि आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद मानतो. जय हिंद, जय maharashtra.